पुण्यातील सदाशिव पेठेत शनिवारी रात्रीच्या सुमारास एका भरधाव कारनं दिलेल्या धडकेतील 12 पैकी तिघांची नामदार chandrakantdada patil यांनी आज भेट घेऊन तब्येतीची विचारपूस करून लवकर बरं होण्यासाठी सदिच्छा व्यक्त केली. तसेच डॉक्टरांनाही तिघांवर उत्तमोत्तम उपचार करण्याच्या सूचना दिल्या. शनिवारी रात्रीच्या सुमारास पुण्यातील मध्यवर्ती सदाशिव पेठेतील एका चहा दुकानात भरधाव कार घुसली. या अपघातात 12 जण जखमी झाले. 3 जणांना गंभीर दुखापत झाली. त्यांच्यावर पुण्यातील संचेती रुग्णालयात उपचार सुरू आहेत. राज्याचे उच्च व तंत्रशिक्षण आणि संसदीय कार्यमंत्री chandrakantdada patil यांनी आज तिघांची रुग्णालयात भेट घेऊन तब्येतीची विचारपूस केली. तसेच तिघांना लवकर आराम मिळावा यासाठी आवश्यक ते सर्व उपचार करावेत अशा सूचना दिल्या. दरम्यान यावेळी नामदार पाटील यांनी सदर घटनेच्या कारवाईचा आढावा पोलिसांकडून घेतला. कार मालक, चालक आणि त्यांच्या सोबतच्या सहप्रवाशाला ताब्यात घेतलं असून कार चालकावर गुन्हा दाखल करण्यात आल्याची माहिती पोलीस उपनिरीक्षक गणेश फरताडे यांनी केली आहे.